सोयाबीन आणि कापूस हे राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांचे महत्त्वाचे पीक आहे. सोयाबीन मराठवाडा आणि विदर्भ या दोन विभागात मोठ्या प्रमाणात उत्पादित केले जाते. यामध्येच महत्त्वाचा अपडेट समोर आला आहे की त्यामध्ये कापूस मराठवाडा, विदर्भात, खानदेशातील भागात केला जातो. दरम्यान राज्यातील काही कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी गुड न्यूज समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जून महिन्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याच्या खात्यावर तब्बल साडेचार हजार कोटी रुपये जमा होणार असल्याचे अपडेट आहेत. पाच हजार रुपये मिळणार आहे. कापूस आणि सोयाबीन अपेक्षित असा भाव मिळाला नाही. राज्य शासनाने आचारसंहिता लागण्यापूर्वीच भावांतर योजनाची घोषणा केली होती. आता या ठिकाणी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजनेअंतर्गत पैसे कापूस आणि सोयाबीनचे काही शेतकरी आहेत यांना भावांतर योजनेअंतर्गत पैसे मिळणार आहे. याबाबत कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी नुकतेच काही दिवसापूर्वी अंतर्गत बारा जूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील अशी घोषणा केली आहे. खरं तर या खरं तर आता या ठिकाणी वेळेत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होईल का हे विशेष पाहण्यासारखं आहे. अपेक्षित असा भाव मिळाला नाही, त्या कारणामुळे आपल्याला हे पाच हजार रुपये मिळणार आहेत. याची देखील शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी व बारा जूनपर्यंत हे पैसे येतील का याची देखील वाट पाहावी. अशीच माहिती पूर्ण व्हिडिओ व शेतकऱ्यांसंदर्भाच्या नवनवीन अपडेट व सरकारच्या योजनेसंदर्भाची माहिती पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.